या ठिकाणी अ, वाकल्याचे प्रशांत निकम सर या ठिकाणी आलेले आहे. तर जे आपले हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष यांना जे हद्दपारीचा आदेश आलेला आहे, तर त्या संदर्भात या ठिकाणी ते आपल्याशी माध्यमाशी बोलणार आहे.
जी काही आपल्या सर्वांना माहिती मिळालेली की अजय सन्माननीय अजय पाटील साळुंखे यांना हद्दपारीचं जे काही नोटीस किंवा ज्याला आदेश म्हणतो आपण, तो आदेश पारित झालेला आहे. कुठल्याही क्षणी त्यांना या ठिकाणी हद्दपार या चार जिल्ह्यातून केलं जाऊ शकतं. तर निश्चितच मी या ठिकाणी म्हणेल की शासन सब कुछ तुम्हारा है पर अजय पाटील ये तो जनता का नारा है. तुम्ही किती अजय पाटलांना चार जिल्ह्यातून हद्द हद्दपार केलं, महाराष्ट्रातून केलं, पण जनतेच्या मनातून हद्दपार नाही करू शकत असं मला त्या ठिकाणी वाटतं. आज मी सकाळपासून पाहतोय का अनेकांचे फोन आहे, वकील बांधवांचे फोन आहे, त्या ठिकाणी शेतकरी बांधवांचे फोन आहे, बऱ्याचशा कष्टकरी सर्वसामान्यांचे फोन आम्हाला येत आहे की आम्हाला काय नेमकं करता येईल. म्हणजे या खऱ्या जनतेच्या भावना आहे की बघा या ठिकाणी आपण पाहत असताना प्रत्येक गोष्टीत प्रत्येक आंदोलनातच नव्हे तर सर्वसामान्यांना कशा पद्धतीनं न्याय त्या ठिकाणी देता येईल यासाठी सदैव आमचे अजय पाटील त्या ठिकाणी सक्रिय असतात. आणि त्याचंच फळ म्हणून जर या हद्दपारी मिळालेलं असेल तर मला वाटतं की शासनाला आमची सर्वांची विनंती आहे की सन्माननीय आमचे चंद्रशेखर पाटील साळुंखे असतील, संतोष भाऊ गोरे असतील, नंदू भाऊ असतील, आमचे अतुल भाऊ असतील, संकेत भाऊ असेल, आम्ही सुद्धा अजय पाटलांसोबत त्या ठिकाणी जिथं कुठं त्यांना हद्दपार करण्यात येणार आहे त्या ठिकाणी आम्ही यायला तयार आहे. आणि शासनाच्या आता हातातच आहे की कोणाला हद्दपार जर करायचं असेल, दोन चार गुन्हे झाले मग ते कोणते का असाना. आता मला एक वाटतं की गुंड वगैरे असेल किंवा जसं सर्वांनी सांगितलं की गुंड असतील किंवा वाईट प्रवृत्तीचे लोक असेल तर यांना हद्दपार शंभर टक्के केलं पाहिजे. परंतु चांगल्या माणसाला जर तुम्ही हद्दपार करत असेल तर ही कुठला न्याय असं मला या ठिकाणी वाटतं. आणि जर त्या ठिकाणी हद्दपार करण्यात येणार असेल तर आमचं सुद्धा दोन चार गुन्हे आणखीन वाढवा, अगोदर जे काय आहेत त्याच्यात आणखीन दोन दोन चार चारची भर घाला आणि आम्हाला सुद्धा अजय पाटलांसोबत न्यावं अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि माझी तर वैयक्तिक आहेच, त्यामुळे शासनाने याची सुद्धा कुठंतरी दखल घ्यावी. भले शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची नाही घेतली तरी चालेल, शेतकऱ्यांच्या पीक विम्याची नाही घेतली तरी चालेल, जनता मरते त्याची नाही घेतली तरी चालेल, दर मिनिटाला एक शेतकऱ्याची आत्महत्या होते त्याची नाही घेतली तरी चालेल, वाईट प्रशासन बरेच जण ते गुंड प्रवृत्तीचे भ्रष्टाचारी अधिकारी असतील किंवा वाईट कामं करणारी माणसं असतील त्यांची नाही घेतली तरी चालेल, पण कुठेतरी या गोष्टीची दखल घ्यावी शासनाला ही विनंती आहे. आणि त्यांच्यासोबत आम्हालाही पाठवावं. म्हणजे अजय पाटील जरी शासनाला वाटत असेल की अजय पाटील संपवल्यानंतर चळवळ तर चालेल का नाही, परंतु शंभर टक्के सांगतो माणूस मरत असतो, विचार मरत नाही. महापुरुषांचे विचार आहे जे आमच्या अजय पाटलांनी चालवले. यानंतर मी सर्वांना सांगतो की ते विचार कुणीतरी चालवणारच आहे. माणूस मरेल, विचार मरणार नाही. विचारांचं चक्र हे सातत्यानं चालू असेल. पुन्हा एकदा मी तर म्हणतो की अजय पाटलांना लाभलेली एक संधी आहे आणि या संधीचं शंभर टक्के आम्ही सोनं करू. शासनाला येणाऱ्या काळात शंभर टक्के आम्ही आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी उत्तर शंभर टक्के दिलं जाईल. भगवान के घर में, इस ऊपर वाले के घर में देर है लेकिन अंधेर नाही असं म्हटलं जातं. आणि पण पुन्हा एकदा सांगतो का वेळ प्रत्येकाची येत असते आणि सगळं काही तुमचं असलं तरी शोर आणि धमाका हमारा ही होगा, ये बताना चाहता हूँ.
शुक्रिया.
मित्रांनो, अजय पाटील यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.